तुम्ही आजवर अनेक पर्यटन निसर्ग सहली पाहिल्या असतील, परंतु काळोख्या रात्री चक्क स्मशानात काढलेली सहल तुम्ही नक्की पाहिली नसेल. अंधश्रद्धा निर्मूलन समितीने नुकतेच सांगरूळ तालुका करवीर येथे स्मशानभूमीत या सहलीचं आयोजन केलं होतं. अमावस्येच्या पार्श्वभूमीवर स्मशान सहल काढण्यात आली. भूतबाधा, पिशाच्च आदी अंधश्रद्धा दूर करण्यास आयोजित केलेली ही सहल चर्चेचा विषय ठरली. भूताचा आवडता दिवस म्हणजे अमावस्या. भूताची आवडती वेळ म्हणजे रात्री बारा, तसेच आवडते ठिकाण म्हणजे स्मशानभूमी असा सर्वत्र समज आहे. लहानपणापासूनच हा समज नकळतपणे आपल्या मनावर बिंबवला जातो. या पार्श्वभूमीवर हा समज दूर करण्यासाठी या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.
नुकत्याच झालेल्या अमावस्येच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य अंधश्रद्धा निर्मूलन समिती करवीर शाखेच्या वतीनं रात्री बारा बारा वाजता स्मशान सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या सहलीचा उद्देश हाच होता की भूत, भूतबाधा यासारख्या भ्रामक कल्पनातून तयार होणाऱ्या भीतीवर अथवा न्यूनगंडावर मात करणे हा होता. या सहलीमध्ये लहान मुलं, युवक, युवती व ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग नोंदवला होता. त्यानंतर स्मशानभूमीमध्येच गाणी, गोष्टीसह रात्र चांगलीच रंगल्याचं चित्र दिसून आलं. यावेळी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य सरचिटणीस कृष्णा स्वाती म्हणाले, भूत, पिशाच्च, करणी, भानामती याबाबत लहानपणापासूनच नकळत भीती दाखवणारे संस्कार केले जातात. त्यातूनच स्मशानभूमीसह संबंधित सर्वच बाबीकडे पाहण्याचा दृष्टिकोन नकारात्मक बनतो. या पार्श्वभूमीवर निकोप वातावरण निर्मिती होऊन मनातील गैरसमज दूर व्हावेत, लहान मुलांच्या मनातील भीती दूर करण्यासाठी या उपक्रमाचं आयोजन केलं असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी राज्य विविध उपक्रम सहकार्यवाहक रामदास देसाई व कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष रेश्मा खाडे यांनी चमत्कारातून विज्ञान हे प्रयोग दाखवले. यावेळी निशांत, सुनंदा विश्वास, प्रमोद शिंदे, सरदार काळे यांनी चळवळीची गाणी सादर करून प्रबोधन केलं. सांगरूळसह कुडित्रे, वाकरे, कोपार्डे पंचक्रोशीतील अनेक तरुण तसेच सबखाडे महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर सुहास राऊत, प्राध्यापक एम टी हजारे, प्राध्यापक किरण कांबळे, प्राध्यापिका वर्षा पाटील आणि राज्य सरचिटणीस कृष्णा स्वाती तसेच सबखाडे व परिसरातील विविध महाविद्यालयातील विद्यार्थी व शिवाजी विद्यापीठातील विविध विभागातील विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. करवीर शाखा कार्याध्यक्ष मोहित पोवार व कॉम्रेड आकाश भास्कर यांनी या कार्यक्रमाचं संयोजन केलं होतं.